हाय फ्रेंड्स, मी पुन्हा एकदा या नवीनशा व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर मी काय ब्लाऊज डिझाईन शिवलेले आहे तेच तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर ब्लाऊज मी हे प्रिन्सेस कटमध्ये ब्लाऊज आहेत शिवलेले आणि तुम्हाला तर हा वन पीस दाखवला मी शिवलेला, पण आता हे ब्लाऊज पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ब्लाऊजला आता हुक नाही लावलेले बरं का, घ्या थोडं समजून. तर बघू शकता प्रिन्सेस कटमध्ये हा ब्लाऊज शिवलेला आहे मी. पूर्णतः गोल गळा, एक नॉट टाकलेले आहे आणि लटकन बनवलेलं आहे आणि साडेतीन इंचाची स्लीव्ज आहे. तर हे असं ब्लाऊज आहे बघा आणि पूर्णतः प्रिन्स कट आहे. बघू शकता खूप छान असा प्रिन्सेस कट आलेला आहे आणि वर्कवाला ब्लाऊज आहे हे. ह्याला मला वाटतं चिकनकारी वर्क केलेलं आहे बघा आणि त्याच्यावर टिकली वर्क पण दिलेला आहे. त्याच्यानंतर त्याच मधला हा ग्रीन कलरचा ग्रीन कलरचा पण खूप सुंदर असा हा ब्लाऊज झालेला आहे. पुढून आपण ह्याला प्रिन्स कट ठेवलेला आहे. हुक लावायचे राहिलेला आहे, तर हुक अजून लावलेले नाहीत बघा. पण स्लीव्हजला मी इथं डिझाईन केलेलं आहे. तर स्लीव्हजला अशी डिझाईन केलेली आहे, बघू शकता. दिसते का नाही काय तुम्हाला. तर इथं मी असं गोल दिलेला आहे आणि इथं ह्या प्रकारचा असा बो बनवलेला आहे. तर खूप डार्क कलर आहे त्याच्यामुळे ते तुम्हाला ओळखून येईना. त्याच्यानंतर ही नॉड आणि लटकन, तर याची काही नॉड होत नाही म्हणून मी रेडीमेड नॉड लावलेले आहे याला, बघू शकता. तर असा झालेला आहे हा पण ब्लाऊज आणि खूप सुंदर वाटणार आहे हे वर्कवाले ब्लाऊज. त्याच्यानंतर हा एक शिवलेला आहे. तर हा खूप मोठा ब्लाऊज आहे, जवळजवळ तर त्याच्यानंतर बघा हा पण प्रिन्सेस कटमध्ये शिवलेला आहे. बघू शकता प्रिन्सेस कट आहे. पुढून असा पंचकोनी गळा दिलेला आहे बघा, याला पानगळा केलेला आहे पुढून असा. फ्रंटला दाखवते कसा पानगळा केलेला आहे. तर असा पानगळा केलेला आहे आणि पाठीमागून याला डिझाईन केलेलं आहे बघा. तर पाठीमागून असं अशी डिझाईन केलेली आहे. इथं छोटासा बो पण बनवलेला आहे बघा, याला पण लेस लावली आणि इथं छोटंसं बटन बसवलेलं आहे सिल्वर कलरचं. तर हा पण ब्लाऊज खूप सुंदर असं झालेला आहे. त्याच्यानंतर ह्याच्या अशी समोसेवाली लेस, त्याच्यानंतर हे पण छोटेसे असे कोण कोण बनवलेले आहेत आणि एक नॉड पण दिलेले आहे, लटकन पण बनवलेलं आहे. आणि याची स्लीव्ज थोडी मोठी ठेवलेली आहे बघा. तर याची स्लीव्ज एल्बोपर्यंत आहे आणि हा खूप मोठा ब्लाऊज आहे, जवळजवळ चाळीस चाळीस बेचाळीस चेस्टचा हा ब्लाऊज आहे. त्याच्यामुळे जेवढी जमेल तेवढी याला डिझाईन मी केलेली आहे. तर ह्याची शिलाई मी साधारणतः साडेतीनशे रुपये घेणार आहे मी. त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज आहे बघा, तो एक नेटेड पीस आहे हा आणि ह्याला पण रेड कलरचा असं सिक्वेन्स टिकले आहे, त्याला मटका गळा केलेला आहे, पुढून तो प्रिन्सेस कटच ठेवलेला आहे. पण याची स्लीव्ज गोपी भाईसारखी अशी डिझाईनची स्लीव्ज शिवलेला आहे बघा. तर इथं असा छोटासा पब वगैरे ह्याला मी दिलेला आहे. तर ह्याची शिलाई मी साडेतीनशे रुपयांनी घेणार आहे, कारण अस्तर पण अस्तर त्यांचंच आहे कस्टमरचं. त्याच्यानंतर हा एक शिवलेला आहे बघा, बघू शकता मटका गळा, पुढून प्रिन्सेस कट आहे, पुढून प्रिन्सेस कट आहे. आणि स्लीव्ज ह्याचे बघा फिश कट शिवलेले आहे बघा. याची स्लीव्ज जवळून दाखवते, अशी फिश कट शिवलेले आहे स्लीव्ज याचे. तर याची शिलाई मी तीनशे रुपये घेणार आहे. अस्तर कस्टमरनेच दिलेलं आहे. तर बघू शकता याची स्लीव्ज कशी झालेली आहे, खूप सुंदर अशी स्लीव्ज झालेली आहे याची पण. तर बघू शकता अशी स्लीव्ज झालेली आहे याची. तर खूप सुंदर ही स्लीव्ज झालेली आहे. आणि अशाच ब्लाऊजचे डिझाईन पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशा नवीन शिवणीत, तोपर्यंत बाय बाय.